नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण ऑप्शन चेनबद्दल माहिती घेणार आहोत, निफ्टीच्या ऑप्शन चेनबद्दल. आज आहे बुधवार आणि निफ्टी डाऊन ट्रेंड म्हणजे बावीस तीनशे पंच्याऐंशीला क्लोज झालेला आहे प्री ओपनमध्ये. आता झालं कसं, कालच्यापेक्षा पन्नास साठ सत्तर पॉईंट मार्केट खाली आहे. मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये काम करते वेळेस स्कॅल्पिंग जर तुम्हाला येत नसेल, स्कॅल्पिंग कोण करतं? हे प्रोफेशनल लोकं करतात आणि मोठी कॅपिटल लावून मोठं प्रॉफिट करतात. आणि हे नवीन असणाऱ्या लोकांनी करू नये, जेणेकरून जे प्रोफेशनल आहेत त्यांनीच करावं आणि त्यांच्याकडे पैसे असतात, मार्जिन असतं. पण आपल्यासारखे रिटेलर असतात, छोटे मोठे ट्रेडर असतात, त्यांनी काय करायचं, रोजचे पाचशे हजार कसे मिळवायचे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे आपण करत नाही, आपल्याला रोजच्या रोज पैशाची गरज असते आणि आपण म्हणून ते काहीही करतो. असं करून चालणार नाही मित्रांनो, उलटे सुलटे ट्रेड घेऊन चालणार नाही. तुम्हाला पैशाची गरज असतानाच तुम्ही उलटे सुलटे ट्रेड घेता, तुम्ही चुकीचं काम करता, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही चुकीचं काम केलं तर तुम्हाला त्याचा भुर्दंड तुम्हाला बसणारच. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही अशी स्ट्रॅटर्जी तुम्ही एक असली पाहिजे तुमच्याकडे की अशा स्ट्रॅटर्जीवरती तुम्ही काम करून तुम्ही रोजचे पाचशे हजार अँड अबाव प्रॉफिट काढू शकता आणि लॉस झाला तरी चारशे पाचशेचा हो वर होणार नाही. आणि एक डिसिप्लिन, तुमचं discipline, psychology, risk management, money management ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकणं गरजेचं असतं. आणि सगळ्या गोष्टींची सांगड घातली तरच तुम्हाला यामध्ये प्रॉफिट मिळेल आणि तरच तुम्ही ते सक्सेस होऊ शकता. बरं का, इंडिया विक्स पण अकरा पॉईंट पासष्टवरती आहे, सेन्सेक्स एकशे शेहेचाळीस पॉईंट डाऊन आहे, निफ्टी फिफ्टी सदुसष्ट पॉईंट डाऊन आहे, बँक निफ्टी एकशे पंच्याण्णव पॉईंट डाऊन आहे. आज मार्केट बावीस तीनशे पन्नास किंवा बावीस तीनशे पासून ते बावीस पाचशेच्या मध्ये फिर रेंजमध्ये फिरत राहील. पाचशे बावीस पाचशे क्रॉस करणार नाही. बावीस पाचशेला कॉल रायटर भरपूर आहेत, म्हणजे ऑपरेटर आहेत. आणि ऑपरेटर म्हणजे कोण? कॉल सेलर आहेत. ऑपरेटर म्हणजे कोण? कॉल सेलर. ते मोठे पैसेवाले असतात, मोठे मनीवाले असतात, ते ऑप त्यांना ऑपरेटर म्हटलं जातं, कारण तेच मार्केटला चाल चालवू शकतात. असं ऑपरेटर म्हणजे काय कंप ॲपवाले किंवा वेगळंच कोण बोगस नसतात. कारण की मार्केटमध्ये काय होतं आहे कोणाला काहीच कळत नाही, पण त्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतं याचा अंदाज घेऊन जे प्रोफेशनल आहेत, ज्यांनी चांगले अनुभव घेतलेले आहेत, ते लोकं मार्केटला चालवायचा प्रयत्न करतात थोडंफार तरी, शंभर टक्के म्हणता येणार नाही. आणि मोठे मोठे ट्रेड पडले, मोठे मोठे ऑर्डर पडले तर ते मार्केटला तेवढ्यापुरतं वॉलेटिलिटी वर खाली होते. त्यामुळे आपण घाबरून जायचं नसतं. मार्केट नाईंटी पर्सेंट हा रेंज बाउंड असतो. मार्केट बहुतेक महिन्यातून नाईंटी पर्सेंट हा रेंज बाउंड असतो आणि ते दोन ते तीन दिवस हा ट्रेंडिंगमध्ये असतो, त्यामध्ये सुद्धा तो अपडाऊन होत असतोच. आणि अशा वेळेस काय करायचं, आपल्या स्ट्रॅटर्जी आपण बनवली पाहिजे. आणि तुम्हाला कुठल्या अशी स्ट्रॅटर्जी हवी असेल तर आपण आपण तुम्हाला देऊ शकतो. आणि आपल्याकडे स्ट्रॅटर्जी चांगल्या आहेत, आपण त्या स्ट्रॅटर्जीवर तुम्हाला चांगलं एक रेग्युलर इन्कम कसं मिळेल याची खात्री देऊ शकतो. तुम्हाला फिजिकली येऊन तुम्हाला भेटावं लागेल. आपले क्लासेस, आपला कोर्स जो जो आहे तो आम्ही एक सध्या एवढा काय फारसा म्हणजे प्रोफेशनल लेवलला घेत नाही, पण आम्ही तुम्हाला जे काय कोर्स देऊ ते कमी खर्चात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवून तुम्हाला रोजचं रेग्युलर रेग्युलर कसं इन्कम मिळेल याची गॅरंटी देऊ.
आपला स्टॉप लॉस मेंटेन करण्याचं एक स्ट्रि स्ट्रिक्ट डिसिप्लिन असतं. ते तुम्ही डिसिप्लिन मेंटेन केलं आणि आमचं पूर्ण एकशे आठ टक्के ऐकलं तर तुम्हाला आम्ही प्रॉफिट मिळवण्याची गॅरंटी देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट हवे हवा असेल तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. व्हॉट्सअपवर जाऊन तुम्ही डिटेल्स तुम्ही चॅटिंग करू शकता. आपण तेव्हा डिस्कस करू, नंतर मग तुम्हाला प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट केला जाईल. आणि इथे काही बोगस वगैरे किंवा असं फसवण्याचा प्रकार नाही आहे, कारण की आमच्या चार ते पाच वर्षाच्या पाच वर्षाच्या अनुभवातून आम्ही केलेली स्ट्रॅटजी तयार केलेली स्ट्रॅटजी आहे. आम्हीसुद्धा आत्ता आत्ताच प्रॉफिट करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. फारसं त्यातून काय अजून मिळवलं नाही, पण आम्ही दुसऱ्याचं लॉस होऊ नये किंवा दुसऱ्यांनी नुकसान होऊ नये किंवा मराठी माणूस यामध्ये जास्त नुकसान करत आहे असं दिसतं आहे. त्यामुळे आलेला अनुभव, एका मराठी माणसाला आलेला अनुभव हजार मराठी माणसांना वाचवू शकतो आणि त्यांना सावरू शकतो, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून त्यांना स वाचवू शकतो. त्यामुळे चारशे कमी कमी उत्पन्न का होईना, पण तो उत्पन्न इन्कम चांगलं मिळेल, लॉस होणार नाही याची खात्री आम्ही घेऊ. आणि त्यातून आपल्याला मलासुद्धा आम्हालासुद्धा इन्कम मिळेल, जेणेकरून आमचं पण एक इन्कम सुरू होईल. का मराठी माणसाने इन्कम करू नये का शिकवू नये, सगळ्या बाकीच्या इतर लोकांनीच करावं. त्यामुळे आमचं उद्दिष्ट आहे वेगळं आहे, आमचं ध्येय धोरण वेगळं आहे आणि तसं काही क्लासेस घेण्याची गरज नव्हती. पण आमचा जो चार पाच वर्षाचा अनुभव आहे तो खूप कठीण काळातून गेलेला आहे आणि त्यातून चांगलं नॉलेज मिळालेलं आहे. त्यातून ते हजार लोकांना किंवा चांगल्या लोक जास्तीत जास्त लोकांना आम्ही जर त्यातून उभं करू शकलो तर आम्हाला खूप समाधान वाटेल. आणि नाही करू शकलो तर आपल्यापुरता आम्ही आम्ही कमवून मोठे होऊ शकतो, नाही असं नाही. पण ते आपल्या लोकांना जर ते शेअर केलं गेलं तर मला वाटतं भरपूर त्यातून कुटुंब वाचू शकतात, त्यातून भरपूर लोकांना त्याचा आधार मिळू शकतो, प्रॉफिट मिळू शकतो. कारण प्रत्येकाने ठरवलं स्वतःपुरतं काम करायचं तर मित्रांनो बहुतेक कितीतरी लोकं नुकसान करतायत आणि लॉस करतायत आणि त्यांना शिकवणारं परफेक्ट आणि त्यांना फायदा करून देणारे फार कमी आहेत आणि लुटणारे जास्त आहेत. आणि आमचा हेतू चांगले असल्यामुळे आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला स्ट्रॅटजी हवी असेल तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा, आम्हाला व्हॉट्सअप करा अगोदर, आणि इंटरेस्ट असेल असेल तरच व्हॉट्सअप करा, टाईमपास नको. नंतर तुम्हाला आम्ही पुढचा आम्ही डिटेल्स देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.